Audio Jungle.
Okay, तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन खतरनाक विषयात व्हिडिओमध्ये. तर भावांनो, सुरुवातीलाच आता तुम्ही आपला डेमो व्हिडिओ बघितला किंवा स्क्रीनवर बघत आहे. आता अशा पद्धतीचा यार व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल, खूपच सोपा असणार आहे. फक्त व्हिडिओला पूर्ण बघायचा आहे, मधामध्ये यार कुठे पण तुम्ही स्किप वगैरे करू नका, नाही तर थोडं इफेक्टमध्ये आजच्या तुम्ही गोंधळणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला पूर्णच बघायचं आहे. आणि तुम्ही अजून देखील व्हिडिओला एक लाईक केला नसेल तर एक लाईक करून टाकायचं आहे. चॅनलवर जर नवीन असं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच भावांनो बाजूचे जे का नोटिफिकेशन असेल त्याला तुम्ही ऑलवर सेट करून ठेवायचं आहे, जेणेकरून मी ज्यावेळेस नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर तुमच्यापर्यंत त्याचे नोटिफिकेशन पोहोचा पोहोचेल आणि तुम्ही सर्वात आधी व्हिडिओ बघू शकता. ओके, त्यामुळे तितकं तुम्हाला करून घ्यायचं आहे. आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपण जे व्हिडिओमध्ये जे काही बी मटेरियल वापरलेलं आहे सर्व मटेरियलची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तिथं सर्व मटेरियल आपण अवेलेबल करून दिलेलं आहे भावांनो. ठीक आहे, तिथून तुम्ही अगदी इझिली डाउनलोड करू शकता. तरी पण काही प्रॉब्लेम होत असेल तर यार बेस्ट असेल आपलं टेलिग्राम जॉईन करायचं आहे, तिथं पण आपण डेली मटेरियल अपलोड करतच असतो. तरी देखील तुम्हाला जर काही एडिटिंग करताना काही प्रॉब्लेम वगैरे येत असेल तर यार आपल्याला इन्स्टाला मेसेज करायचा आहे, तिथं पण आपण रिप्लाय देत असतो, काही विषय नाही. ओके, तर आता बघा व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवातीला आप-, तुम्हाला आपल्या, अ, वेबसाईटवर जायचं आहे आणि अलाइट मोशनमध्ये या दोन प्रिसेटला इनपुट करून घ्यायचं आहे, कारण व्हिडिओ आपण अलाइट मोशनमधूनच बनवणार आहे. आणि जर तुमच्याकडे अलाइट मोशन नसेल तर यार आपल्या टेलिग्रामवर जाऊ शकता, पिनड मेसेजमध्ये आपण दिलेलं आहे. ओके, तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, अशा दोन प्रिसेट असणार आहे, इनपुट करून घ्यायचं आहे. त्यानंतर म्हणून आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी बीट मार्कला तुम्हाला ओपन करायचं आहे. बघू शकता या ठिकाणी बीट काय अशा पद्धतीचे असणार आहे, सॉरी ओके, तर बघू शकता बीट काय अशा पद्धतीचे असणार आहे आपल्याला. ओके, तर आता आपल्याला करायचं काय, सुरुवातीला तर प्लसचं बटन दिलं खाली, त्यावर क्लिक करून जस्ट मीडियाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जे फोटो तुम्ही वापरत असाल तो फोटो अशा पद्धतीने ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर पुढच्या बीटवर जायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट इथून अशा पद्धतीने कट करायचं आहे. पुन्हा प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे, दुसरा एक इमेज घ्यायचा आहे, एक्स्ट्रा पार्ट इथून कट करायचा आहे. ओके, तर बस तुम्हाला आता अशा पद्धतीने शेवटपर्यंत इथं इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे. ठीक आहे, शेवटपर्यंत नाही बट, अ, या ठिकाणी मी तुम्हाला एक पुढे डबल बीट ॲड करून दिलेली असणार आहे, तिथपर्यंत तुम्हाला असे, अ, सेम इमेजेस अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचे आहे. ओके, तर बघू शकता आपण, अ, सात पंचवीसपर्यंत अशा पद्धतीचे आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे. त्यानंतर भावना आपल्याला काय करायचं आहे, प्लसमध्ये क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने आता दुसरा या ठिकाणी इमेजेस अशा पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे. ओके, आता इथं तुम्ही इमेजेस ॲड केल्याच्या नंतर याच्या बरोबर एक्स्ट्रा पार्ट वगैरे कट करून अशा पद्धतीने ॲड करून घ्या. त्यानंतर या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, या ठिकाणी क्लिक करायचं आहे भावांनो आपल्याला. ओके, तर इथून आपल्याला अशा पद्धतीने डुप्लिकेट लेअर करून घ्यायचं आहे. डुप्लिकेट लेअर केल्याच्या नंतर वरच्या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मचं ऑप्शन खाली भेटेल, तिथे क्लिक करून तीन नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. इमेजेसला थोडंसं अशा पद्धतीने आपल्याला लहान करून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे. बॉर्डर अँड शॅडोचा वापर करून आपल्याला जस्ट इथून स्टॉकला सॉरी इथून आपल्याला जे स्टॉक असेल ठीक आहे, टॉ स्टॉकला आपल्याला अनेबल करायचा आहे. स्टॉकचा कलर इथून व्हाईट ठेवून घ्यायचा आहे. थोडंसं आपल्याला इथून वाढून घेऊया, ठीक आहे. आठ साडेआठपर्यंत आठ पॉईंट पाचपर्यंत तुम्ही वाढवू शकता. ओके, इतकं झाल्याच्या नंतर आता आपल्याला करायचं काय, या दोन्ही इमेजेसला अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे. ओके, पुन्हा या ठिकाणी क्लिक करून आपल्याला इथून आता कॉपी टू लेअर करून घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर इथे यायचं आहे आणि इथून पेस्ट टू लेअर, पुन्हा आपल्याला पुढच्या बीटवर जायचं आहे, पेस्ट टू लेअर करायचं आहे. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचं आहे. आणि जिथं कुठं जर तुमचा जास्त कमी पार्ट होत असेल तर तिथून आपल्याला बघू शकता इथं थोडासा जास्त होत आहे, तर इथून अशा पद्धतीने जास्तचा पार्ट आपण कट करून घ्यायचा आहे. ओके, तर त्यानंतर आता पुढे अजून अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट करायचं आहे. या ठिकाणी कमी पडत आहे तर थोडं अशा पद्धतीने दोन्हीला सिलेक्ट करून या ऑप्शनवर क्लिक करून अशा पद्धतीने वाढून घ्यायचं आहे भावनो, ठीक आहे. सोपं असणारा काय विषय नाही, बस आपल्याला इथून तेवीस पंचवीसपर्यंत अशा पद्धतीने इमेजेस ॲड करायचे आहे. नंतर पुन्हा प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. या ठिकाणी जे आता तुम्ही फोटो वापरत असाल तो ॲड करायचा एक्स्ट्रा पार्ट अशा पद्धतीने आता कट करून इथून तुम्हाला एक एक छानपैकी अशा पद्धतीने इमेजेस शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत भावनो, ठीक आहे. तर बघू शकता खूपच सोपं असणार आहे, काय यामध्ये तेवढं काय अवघड नाही. ओके, तर बघू शकता लग जवळपास आपलं सर्व इमेजेस ॲड करून झालेले आहेत. ओके, इथपर्यंत आता इमेजेस वगैरे आपलं ॲड करून झाल्याच्यानंतर पुन्हा आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. ओके, स्टार्टिंगला येण्याऐवजी तुम्हाला बॅक बटनाचा वापर करून बॅक यायचं आहे. सेक इफेक्टला ओपन करायचं आहे. सेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर जे काय सुरुवातीला मी तुम्हाला एक इफेक्ट ॲड करून दिला त्यावर क्लिक सॉरी त्या इमेजवर क्लिक करायचं आहे. खाली इफेक्टचं ऑप्शन भेटेल त्यावर क्लिक करून तीन डॉटवर क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करायचा आहे आणि इथून सरळ भावून आता आपल्याला बॅक येऊन जायचं आहे. आणि आता आपल्या चालू प्रोजेक्ट म्हणजेच आपल्या बीटमार्कला ओपन करायचं आहे. इथं आल्याच्या नंतर सुरुवातीचे जे काही इमेज असणार आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवर पुन्हा क्लिक करून पेस्ट इफेक्ट. ओके, इतकं सोपं आहे. बस तुम्हाला अशा पद्धतीने हे जे या इमेजेसला तुम्हाला अशा पद्धतीने इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही करून घ्या. तर इथं मी काय तुम्हाला आता सर्व करून दाखवत नाही, सोपं असणार आहे. आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी बघू शकता मी डबल बीट ॲड करून दिलेली आहे, तिथपर्यंत अशा पद्धतीने हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे भावनो, ठीक आहे. तर या ठिकाणचे दोन इमेजेस राहिले तर याला पण मी लवकर लवकर अशा पद्धतीने पेस्ट करून घेतो, काय तेवढं अवघड नाही. ओके, अशा पद्धतीने आता पेस्ट करून झाल्याच्या नंतर भावनो आपल्याला करायचं काय, इथे यायचं आहे. ओके, आता इथं आल्याच्या नंतर बघू शकता या जागी जे आपण डबल बीट म्हणजे दोन सर्व एकच इमेजेस आपण ॲड केलेले असणार आहे, ठीक आहे. तर या जागचे आता आपल्याला काय करायचं आहे, इमेजेस वेगळे ॲड करायचे आहे. त्यासाठी इमेजमध्ये अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे, कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे, या ठिकाणी स्टारवर किंवा या नावावरती क्लिक करायचं आहे. आता दुसरा इमेज तुम्ही ॲड करण्यासाठी अशा पद्धतीने तो इमेज सिलेक्ट करायचा आहे. आता वरती बघू शकता आपल्याला एक प्लसचं बटन दिलेलं आहे या ठिकाणी, जस्ट याच्यावर क्लिक करायचं आहे, तुमचा इमेजेस या ठिकाणी ॲड होऊन जाईल. ओके, बस आता अशाच पद्धतीने खाली पण आपल्याला तोच इमेजेस ॲड करून घ्यायचा आहे. ओके, अशा पद्धतीने वरती प्लसमध्ये क्लिक करायचं आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने भावना तुम्हाला हे सर्व इमेजेस या ठिकाणी आपण जितके बी दोन इमेजेस असे कॉपी पेस्ट केले असणार आहे ना, तर हे सर्व तुम्हाला इथून अशा पद्धतीने चेंज करून घ्यायचे आहे, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा इथून आपल्याला बॅक यायचं आहे, सेक इफेक्टला ओपन करायचं आहे. आता सेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर भावनो आपल्याला काय करायचं आहे, हे जे दोन नंबरचा इमेज असेल यावर क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे याचा बी, आणि इथून आपल्याला बॅक येऊन पुन्हा आपल्या चालू प्रोजेक्ट म्हणजेच बीट मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला पुढे यायचं आहे, ओके. तर इथे यायचं आहे आपल्याला बरोबर. इथं आल्याच्यानंतर जे वरचं इमेज असणार आहे त्याला तुम्हाला हा जे इफेक्ट असणार आहे अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचा आहे म्हणून, ठीक आहे. तर जितके काय तुम्ही अशा पद्धतीने हे इमेजेस बनवले असेल त्या सर्व इमेजेसला तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर भावना आता आपल्याला करायचं काय, इतकं तुम्ही पेस्ट करून घेतल्याच्या नंतर हे जे खालचं इमेजेस असेल त्याच्यावर क्लिक करा, इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. इथून आपल्याला कलर कलर अँड लाईटचे एक ऑप्शन भेटेल, याच्यावर क्लिक करायचं आहे. थोडंसं खाली केल्याच्या नंतर तुम्हाला सॅच्युरेशन वापचा एक इफेक्ट भेटेल या ठिकाणी हवाला, जस्ट याला सिलेक्ट करायचं आहे. इथून स्टँडिंग सेटिंग घेऊन टाकायचं आहे आणि जे सॅच्युरेशन असणार आहे पूर्णपणे अशा पद्धतीने आपल्याला कमी करून घ्यायचं आहे, ओके. आता अशा पद्धतीने आपण कमी करून घेतल्याच्या नंतर पुन्हा याच्यावर जायचं आहे आणि इथून हे जे आपले इफेक्ट असणार आहे कॉपी करून घ्या अशा पद्धतीने. आणि आता जे काही खालची इमेजेस असणार आहे त्या सर्व इमेजेसला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचं आहे भावनो, ठीक आहे. तर सर्व तुम्ही अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे, ठीक आहे. खूपच सोपं असणार आहे, काही विषय नाही, तुम्ही इझिली करू शकता, काही विषय नाही, ओके. असं तुम्हाला शेवटपर्यंत करून घ्यायचं आहे, ओके. आणि वरच्या इमेजेसला आपल्याला वरचा हा इमेज सॉरी हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे, सेक इफेक्टला ओपन करायचं आहे. इथं आल्याच्यानंतर जे काय वरती मी तुम्हाला तीन सी सी प्रिसेट दिले असणार आहे अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे. इथून कॉपी थ्री लेअर करून घ्यायचं आहे आणि कॉपी थ्री लेअर केल्याच्या नंतर भावनो आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी शेवटला यायचं आहे. जे काही मी तुम्हाला तीन नंबरचा इमेज दिला असणार त्याचा इफेक्ट अशा पद्धतीने कॉपी करायचा आहे. पुन्हा बॅक यायचं आहे, आपल्या चालू प्रोजेक्ट म्हणजेच आपल्या बीट मार्कला आपल्याला इथून ओपन करून घ्यायचं आहे. आता बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर जे काय आता लास्टचे आपले काही इमेजेस असणार आहे भावनो, ठीक आहे, बघू शकता या ठिकाणी आपले काय लास्टचे इमेजेस राहिले असणार आहे. या इमेजवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट, ओके. तर बस तुम्हाला आता हे जे इफेक्ट असणार आहे शेवटपर्यंत अशा पद्धतीने बाकीच्या या सर्व इमेजेसला पेस्ट करून घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्याच्या नंतर पुन्हा या ऑप्शनवर क्लिक करून इथं पेस्ट थ्री लेअर करायचं आहे. लास्टला जायचं आहे. आता लास्टला गेल्याच्या नंतर हे तिन्ही प्रिसेस प्रिसेट अशा पद्धतीने वाढून इथून अशा पद्धतीने लास्टपर्यंत करून घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. एक बॉर्डर दिला असणार आहे भावनो मी तुम्हाला, तो बॉर्डर ॲड करून घ्यायचा आहे. जर का ऑल मटेरियलमध्ये दिला जर नसेल तर तुम्हाला इथून अशा पद्धतीने एक रेक्टँगल ॲड करायचा आहे. वरती तीन डॉटवर क्लिक करायचं आहे, स्ट्रीच टू कंपोज एरिया करायचा आहे, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे, इथून याचा कलर नन करून टाकायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आप भावनो आपल्याला पुन्हा या रेक्टँगलवर क्लिक करायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन स्टॉक अनेबल करायचा आहे. स्टॉकचा कलर व्हाईट ठेवून आपल्याला याची साईज थोडीशी अशा पद्धतीने वीसपर्यंत वाढून घ्यायची आहे, ओके. त्यानंतर शॅडोवर क्लिक करून तुम्हाला हवा असेल तर शॅडो थोडासा अशा पद्धतीने पंधरापर्यंत वाढू शकतं. त्यानंतर आपल्याला लास्टला यायचं आहे आणि याची पण साईज अशा पद्धतीने आपल्याला लास्टपर्यंत करून घ्यायची आहे. त्यानंतर मी जी तुम्हाला एक पी एन जी दिली असेल त्याला ॲड करून तुमचा लोगो ॲड करायचा आहे. आता व्हिडिओ आपल्याला सेव्ह करायचा आहे फोनच्या गॅलरीत, त्यासाठी एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओची साईज सातशे वीस राहू द्यायची आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करून तुम्ही तुमचा व्हिडिओ फोनच्या गॅलरीत सेव्ह करू शकता. तर इतका सोपा व्हिडिओ होता, नक्की आवडला असेल एक लाईक झालंच पाहिजे. बाय.